नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. गणरायाच्या आगमनाने जिल्ह्याभरात उत्साहाचे वातावरण. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री गणेशाचे आगमन आज संपूर्ण जिल्ह्यात आनंद, उत्साह आणि भक्तिभावाच्या वातावरणात झाले. गणेश चतुर्थीच्या निमित्तानं नांदेड शहरासह जिल्ह्यातील देगलूर, नायगाव, बिलोली, मुखेड, धर्माबाद आदी तालुक्यात गाव, शहर, घराघरातून गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषानं वातावरण दुमदुमलं.
गणपती बाप्पा! गणपती बाप्पा!
ढोल ताशाच्या गजरात आणि नृत्याच्या तालावर गणरायाचे स्वागत करण्यात आलं. विविध गणेश मंडळाकडून भव्य, आकर्षक आणि कलात्मक मूर्तीची स्थापना झाली, तर पर्यावरण पूरकतेचा प्राधान्य देत अनेक मंडळांनी इको फ्रेंडली गणेश मूर्तीची स्थापना करून सामाजिक संदेश दिला. शाळा, महाविद्यालय, कार्यालय आणि व्यावसायिक ठिकाणीही गणपती बाप्पाचे आगमन होताच भक्तिरसानं भारलेलं वातावरण निर्माण झालं. या निमित्तानं विविध राजकीय पक्षाच्या मान्यवरांनी शुभेच्छा देऊन समाजात ऐक्य, श्रद्धा आणि संस्कृती जपण्याचं आवाहन केलं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार सावकार, तर देगलूरचे माजी नगराध्यक्ष व काँग्रेस शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, भाजपा जिल्हा चिटणीस अनिल पाटील खानापूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक प्रदेश सचिव विक्रम नागशेट्टीवार, भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या शहराध्यक्ष कुमारी भावना दासशेटवार आदींनी शुभेच्छा दिल्या. भक्तांच्या श्रद्धेचा उत्सव असलेल्या या गणेशोत्सवात समाजातील शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी आणि सर्व भाविकांच्या कल्याणासाठी गणरायाच्या चरणी प्रार्थना अर्पण करण्यात आली. आजपासून पुढील 11 दिवस जिल्हाभरात गणेशोत्सवाच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जाणार असून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित आहे. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
आजपासून गणेश उत्सवाला सुरुवात होत आहे. मी नांदेड जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना विघ्नहर्ताच्या चरणी नतमस्तक होऊन सगळ्यांचे विघ्न दूर व्हावेत. नांदेडमध्ये काही दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात पिकाची हानी झाली.
व्यक्तींची हानी झाली, जनावरांची हानी झाली, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना बेघर व्हावं लागलं. त्या सगळ्यांना या संकटातून विघ्नहर्तांना बाहेर काढावं आणि शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस द्यावेत ही आपल्या चरणी प्रार्थना करतो. माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी सर्व नांदेड जिल्ह्यातील भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो.
श्री गणेशाचं आगमन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदात, उत्साहामध्ये होत आहे. देगलूर शहर व परिसरातील सर्व जनतेला मी या 11 दिवसाच्या आनंदी सोहळ्याच्या माझ्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेश हा बुद्धीचा देवता आहे, हा संकट तारणारा देवता आहे. या विघ्नहर्त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं एवढीच विनंती करतो की प्रार्थना करतो की हे श्री गणेशा, शेतकऱ्यावरचं संकट दूर कर. कधी अतिवृष्टी, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, या सर्व संकटातून बाहेर काढून बळीराजाला सुखी ठेव. बळीराजा सुखी झाला तरच आम्ही सर्व सुखी राहणार आहोत. या प्रसंगी मी या श्री गणेशाला प्रार्थना करतो.
देगलूर शहरातील सर्व माझ्या मायबाप जनतेला, भगिनींना, सर्व बंधूंना गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज गणेशाचं आगमन होत आहे, तर सर्व देगलूरवासीवर कोणतंही संकट येऊ नये असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचं जीवन सुखसमृद्धीचं जावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अनिल पाटील खानापूरकर, भारतीय जनता पक्ष नांदेडचा चिटणीस या नात्यानं आज खानापूर, खानापूर सर्कल, देगलूर तालुका व जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना आज गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सगळे जाणताय की विघ्नहर्ता म्हणून ज्याची ओळख आपल्या सर्वांना आहे, सर्व हिंदू बांधव अतिशय श्रद्धेनं आज श्री गणेशाची स्थापना आपल्या आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये अतिशय हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी स्थापना करतायत आणि निश्चितपणानं आज खूप मोठ्या उत्साहामध्ये सगळीकडं आपण पाहतोय की मिरवणुकीच्या माध्यमातून गणरायाची स्थापना होत आहे. खरं तर आज नांदेड जिल्ह्यावर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की लेंडी धरणामध्ये काही अवर्षणग्रस्त जो भाग आहे, काही गावं अतिशय दुःखामध्ये आहेत. मी विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करेन आज पवित्र दिनी की त्या लेंडी धरणामध्ये ज्या ज्या गावांना पुराचा तडाखा बसून त्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, काही जणांचे जीवसुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या जीव गेलेल्या लोकांच्यासुद्धा मी आत्म्यांना शांती लाभो ही अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व त्या पीडित कुटुंबाला ह्याच्यातून सावरण्याचं बळ देवो आणि तुम्ही आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकावं आणि त्या संकटातून त्या सर्वांना सावरण्याची या ठिकाणी गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की त्यांना सावरण्याचं बळ देवो. आणि हा जवळजवळ आपण पाहतोय की गणरायाची स्थापना झाल्यानंतर आपण या ठिकाणी 11 दिवस त्यांची पूजा अर्चा करतोय आणि हर्षोल्लासामध्ये हा 11 दिवस आपण या ठिकाणी अतिशय चांगला सण म्हणून साजरा करतोय. तर सर्वांना या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं या ठिकाणी मी शुभेच्छा देतो, थांबतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सव आणि गणेश चतुर्थी निमित्त मी आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो व आपल्या सर्वांना निरोगी व आनंदी जीवन लाभो ही श्री गणपती चरणी प्रार्थना.
नमस्कार, मी कुमारी भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार, शहर अध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा देगलूर. आपण एवढ्या दिवसापासनं ज्या दिवसाची वाट पाहत होतो, आतुरतेने वाट पाहत होतो, आजचा तो दिवस. आजच्या दिवशी आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. खूप आनंदाने आणि उत्साहाने आज आपण आपल्या घरी बाप्पांचं आगमन केलं आहे आणि खूप उत्साहाचं वातावरण सर्वत्र पाहण्यास येत आहे. आजच्या दिवशी मला एवढंच म्हणायचं आहे की पुढील 10 दिवस आपण जो बाप्पांच्या उत्साहामध्ये आणि उत्सव साजरा करणार आहे, याच्यामध्ये आपण थोडीशी बांधिलकी घेतली पाहिजे आणि शांततेमध्ये उत्सव सण साजरा केला पाहिजे आणि बळीराजावरती जो संकट आलाय, विघ्न आलाय, तो बाप्पानी दूर केला पाहिजे, एवढीच मी श्रींच्या चरणी प्रार्थना करते. आणि माझ्या संपूर्ण परिवारातर्फे, दाशेटवार परिवारातर्फे आणि देगलूर भाजपा परिवारातर्फे सर्वांनाच गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येवो हीच श्रींच्या चरणी परत एकदा प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया.